जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. कारंजा एज्युकेशन सोसायटी अंतर्गत येणाऱ्या J C high school, R J Chaure प्राथमिक हायस्कूल व कॉन्व्हेंट शाळेत शिवजयंती उत्साहात साजरी झाली. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस जे सी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री हरसुले, पर्यवेक्षक श्री गंधक, आर जे चौरे हायस्कूल व कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका सौ चोपडे, सौ हेडा, समन्वयिका सौ रागिणी चौरे, R J Chaure kids incharge सौ खेडकर यांच्या हस्ते हारार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण छत्रपती शिवरायांचे आगमन वर्ग तीनचा विद्यार्थी कार्तिक सोळंके व वर्ग सहावीचा विद्यार्थी समर्थ मुळतकर यांनी शंखनाद करून व वर्ग एकचा विद्यार्थी विकास थेर याने शिवगर्जना म्हणून शिवरायांच्या जन्मोत्सवावर आधारित स्पंदन सादर केले. कोकरे व इतर विद्यार्थ्यांनी सुंदर पोवाडा सादर केला. वर्ग चौथीतील कुमारी ईशा प्राजक्त गहाणकरी हिने अतिशय सुंदर पद्धतीने भाषण करून श्रोत्यांच्या टाळ्या मिळवल्या. तर वर्ग सातवीतील शौर्य राहुल गावंडे यांच्या भाषणाने लोकांना शिवरायांचा इतिहास व शिवरायांचे कार्याचे प्रसंग डोळ्यासमोर निर्माण करून लोकांची वाहवा मिळवली. जेसी हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी शिवरायांच्या स्तुतीपर एकच राजा हे गीत सादर केले.
ते मैंने काय जुम्मा ते पाहिजेच नाही तुला कोणी वाईट.